नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, शनिवारी वीस तारखेला महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या टप्प्याचं नगरपंचायत, नगरपरिषद, नगरपालिका ह्या सगळ्या संस्थांची निवडणूक होती, स्थानिक स्वराज्य संस्थांची. मला एका गोष्टीची जाण आहे की गेले नऊ वर्ष ह्या निवडणुका होऊन झालेल्या आहेत, म्हणजे दोन हजार सतराला आणि आता दोन हजार सव्वीस येत आहे. मधल्या काळामध्ये काही आरक्षणाच्या निमित्तानं काही जण कोर्टात गेले, नंतर हायकोर्टात, नंतर सुप्रीम कोर्टात, त्याच्यामुळे ह्या निवडणुका सतत पुढं होत गेल्या. परंतु त्याच्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला जी संधी मिळते, कार्यकर्त्याला संधी मिळते, आमच्या मायमाऊलीला संधी मिळते, आमच्या मुलींना संधी मिळते, ती संधी त्याच्यातनं मिळाली नाही आणि त्यामुळं आता ह्या निवडणुकीचा अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आलंय. धर्माबादकरांनो, मी आज स्वतः आपल्या इथं सभेच्या निमित्तानं येणार होतो. मुख्यमंत्र्यांनी आज कॅबिनेट लावली, इतरही काही महत्त्वाच्या मीटिंग लावल्या, त्याच्यामुळं माझीही काही महत्त्वाची कामं निघाली आणि माझ्या मनात असताना, मी सगळं ठरवलेलं असताना, तशा पद्धतीनं प्रतापराव चिखलीकर साहेबांना सांगितलं असताना देखील मला तिथं येता आलं नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. त्याबद्दल कृपा करून माझ्या धर्माबादकरांनी, माझ्या नांदेडवासियांनी माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नये अशा प्रकारची विनंती देखील करतो. मी आपल्याला सगळ्यांना एक विनंती करायला आलेलो आहे की मी अनेक वर्ष, पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणात काम करणारा एक कार्यकर्ता आहे. मी स्वतः माझी बारामती हे शहर अतिशय चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे. त्याच्यामध्ये विकासाला मी नेहमी महत्त्व देणारा एक कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं, तसंच महानगरपालिकेत मी पिंपरी चिंचवड शहराचा सर्वांगीण विकास केलेला महाराष्ट्रातल्या अनेक नागरिकांनी बघितलेला, पिंपरी चिंचवडकरांनी अनुभवलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला अशा कामाच्या बद्दलची फार बारकाईने जाण आहे, माहिती आहे आणि त्याकरता धर्माबादकरांना आव्हान आहे. आज खरं तर तिथं आता प्रतापराव चिखलीकर असतील, मला येता येत नाही म्हणून आम्ही आमदार अमोल मिटकरी साहेबांना विनंती केली की तुम्ही तिथं जावा, ते पण तिथं आलेले आहेत. भास्करराव खतगावकर आहेत, मोहनराव हंबर्डे आहेत, सुभाषराव साबणे आहेत, आमचे अविनाशराव घाटे आहेत, ओमप्रकाश पोकर्णाजी आहेत, असे सगळे मान्यवर आमचे तिथं आहेत. परंतु आज धर्माबादकरांना आव्हान करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उभ्या केलेल्या बावीस उमेदवारांना नगराध्यक्षांच्या सहित मी ज्यावेळेस घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून आपल्याला विनंती करतोय, त्यावेळेस मला प्रकर्षाने स्वर्गीय विनायकराव कुलकर्णी साहेबांची, म्हणजेच त्यांना आपण बाबा नावाने ओळखायचो, आणि लोकनेते बापूसाहेब देशमुख गोरठेकर साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मी या दोघांच्या बरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. मला आठवत आहे की आज तुमच्या सगळ्यांच्या समोर विनंती करत असताना जे विनायकराव कुलकर्णी साहेब माझ्याकडे यायचे स्वर्गीय, किंवा बापूसाहेब यायचे स्वर्गीय बापूसाहेब गोठेकर, आणि मला तिथल्या विकास कामांच्या करता दादा धर्माबाद करता हे आपण केलं पाहिजे, दादा नांदेड जिल शहराच्या करता जिल्ह्याच्या करता ह्या गोष्टी तुम्ही आमच्या करता केल्या पाहिजे, असा सतत आग्रह असायचा. धर्माबाद शहर किंवा नगर परिषदेचा जेव्हा विषय निघतो तेव्हा ह्या दोघांची तर आठवण मला प्रकर्षाने होतीच होती, परंतु जो आजपर्यंत त्या शहराचा विकास झालेला आहे किंवा तिथं होऊ घातलेला आहे त्याचं बरचसं श्रेय स्वर्गीय बापूसाहेब गोठेकर साहेबांना आणि स्वर्गीय बाबांना म्हणजेच विनायकराव कुलकर्णी साहेबांना जातं. आपण ज्या भागात राहता त्या भागाचा, त्या शहराचा विकास झाला पाहिजे असा स्वर्गीय वसंतराव कुलकर्णी साहेबांचा म्हणजेच बाबांचा नेहमी प्रयत्न असायचा. मला आठवतोय तो कोरोनाचा काळ, त्या काळामध्ये सुद्धा ते मला मुंबईला भेटायला आले होते आणि ते मला अनेकदा भेटायचे, परंतु कधी त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक काम मला सांगितलेलं आठवत नाही. त्यांनी मागितलंच असेल तर धर्माबादकरांच्या करता, त्या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता तिथं अधिकचा निधी आम्ही राज्य सरकारच्या तर्फे द्यावा ह्याकरता त्यांनी त्या प्रयत्न केलेला आहे. ते धर्माबादच्या आणि परिसराच्या विकासासाठी पाठपुरावा करायचे. विकासाची अनेक कामं त्यांनी शासनाकडनं मंजूर करून घेतली. गोठेकर साहेब आणि कुलकर्णी साहेब परिवारांनी, दोघांच्याही परिवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बळकटीकरता पक्षाची स्थापना झाल्यापासून खूप मेहनत घेतली. त्यांच्या परिवारांच्या पाठीशी आम्ही आज देखील ठामपणे उभे आहोत, कारण राष्ट्रवादी पक्ष हा एक परिवार आम्ही समजतो. आज आमच्या परिवारातले काळाच्या नियतीच्या पुढं आमचं काही चालत नाही. दोन अतिशय जीवाभावाचे सहकारी आमच्यातनं गेलेले असले किंवा आज आपल्यात हयात नसले तरी देखील बाकीचा परिवाराकडे लक्ष देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो की उद्याच्या पाच वर्षाच्या करता धर्माबाद शहरासह तिथली रत्नाळी आणि बाळापूरच्या सर्वांगीण विकास आम्ही करू. सुंदर, स्वच्छ, हरित शहर म्हणून आपल्या शहराचा नावलौकिक कसा वाढेल, त्याच्यामध्ये रत्नाळी असेल किंवा बाळापूर इथल्या विकासाला निधीची कमतरता कमी होणार नाही, अशा प्रकारे आम्ही कटाक्षाने प्रयत्न करू की हाही मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो. मला एक गोष्टची जाण आहे की कुठल्याही शहराचा जर विकास व्हायचा असेल तर तिथल्या नगराध्यक्षपद हे फार महत्त्वाचं असतं. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सगळ्या आमच्या धर्माबाद परिसरातल्या सहकारी मित्रांनी विचारपूर्वक आमच्या उमेदवार अधिकृत नगराध्यक्षपदाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाचं चिन्ह घेऊन उभ्या असणाऱ्या वैशालीताई विनायकराव कुलकर्णी यांना आम्ही मतदान केलेलं आहे, यांना आम्ही उभं केलेलं आहे. माझी विनंती आहे मतदार बंधू भगिनींना की आम्ही योग्य उमेदवार ज्यांच्या पतींनी स्वतः बाबांनी स्वर्गीय बाबा कुलकर्णींनी जे काही त्या शहराच्या करता केलं ते काही कामं अधुरं राहिलेली असतील ती पूर्ण करण्याच्या करता अशी एक वेळ आली असताना देखील आमच्या वैशालीताई यांनी सगळ्यांच्या आग्रहाखातर तिथं त्या उभ्या राहिलेल्या आहेत. त्यांना त्या भागाचा विकास करून खऱ्या अर्थाने धर्माबादकरांना मदत करायची आहे. आणि धर्माबादकरांनो, माझं तर स्वतःचं स्पष्ट मत आहे की आपण उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या वैशालीताई विनायकराव कुलकर्णींच्या घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबलं तर खऱ्या अर्थाने आपण बाबांना एक श्रद्धांजली अर्पण केल्यासारखं होईल. बाबांनी इतके वर्ष त्यांच्या जोपर्यंत श्वास त्यांचा चालू होता शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी धर्माबादकर आणि तो सगळा परिवार हा आपलं मानून काम केलं. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःच्या तब्येतीचा देखील पर्वा केली नाही, जीवाची पर्वा केली नाही. फक्त माझ्या धर्माबादकरांचा विकास, माझ्या गोरगरीब जनतेचा विकास हाच ध्यास त्यांनी डोळ्यासमोर ठेवला. हे आपल्याला विसरता येणार नाही. ही पण आठवण मी आपल्याला देतो. आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळं तिथं कृती देखील आमची तशाच पद्धतीने असते. भेदभाव करून कुठल्याही परिसराचा विकास होऊ शकत नाही, हाही अनुभव अनेकांनी घेतलेला आहे. आणि म्हणून मला जरी तिथं येता आलं नाही तरी व्हिडिओच्या द्वारे मी धर्माबादकरांना आवाहन करतो, विनंती करतो की उद्याच्या वीस तारखेला म्हणजेच शनिवारी दिवसभर मतदान आहे आणि तिथं जे काही प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये आम्ही सगळे मिळून एकवीस उमेदवार अधिक एक नगराध्यक्षाच्या आमच्या वैशालीताई असे बावीस उमेदवार उभे केलेले आहेत. त्या बावीसच्या बावीस जणांची खूण ही घड्याळ आहे. त्या घड्याळ हे घड्याळ स्वर्गीय आमच्या विनायकराव कुलकर्णी साहेबांचं म्हणजेच बाबांचं आहे. हे घड्याळ स्वर्गीय बापूसाहेब गोठेकर साहेबांचं आहे. हे घड्याळ प्रतापराव चिखलीकर, अमोल मिटकरी, भास्करराव खतगावकर, मोहनराव हंबर्डे, सुभाष साबणे, अविनाश घाटे, ओमप्रकाश पोखरणा ह्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचं हे घड्याळ आहे. हे घड्याळ कधी जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होऊन देत नाही. जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न करतो, एकोपा ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या शहराला विकासाच्या बाबतीमध्ये कसं पुढं नेता येईल हाच ध्यास आम्ही डोळ्यासमोर ठेवतो. आणि त्याच्यातच तिथला महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न, रस्ते चांगले विकसित करण्याचं काम, त्याचबरोबर व्यवस्थित विजेचा प्रवाह, विजेचे खांब उभे करून तिथं जी काही शहरवासियांची गरज आहे ते भागवण्याचं काम, तिथले उद्यानं, तिथलं क्रीडांगण, तिथले स्मशानभूमी, दफनभूमी, शाळेच्या संदर्भातले प्रश्न, जे दैनंदिन जीवनामध्ये धर्माबादकरांना ज्या अडचणी भेडसावतात त्या अडचणी दूर करण्याच्या करता आपल्या सर्वांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे, पुढेही तो अग्रेसर राहील. आमच्या वैशालीताई आणि तिथले बाकीचे मान्यवर सगळे उमेदवार, नगरसेवक, नगरसेविका आणि नगराध्यक्ष या नात्याने त्यांचं त्यांचं काम उत्तम पद्धतीनं करतीलच. परंतु धर्माबादकरांनो, फक्त तुमच्या करातनं हे सगळे प्रश्न सुटू शकणार नाही. हा अनुभव गेले अनेक वर्ष राज्यामध्ये काम करत असताना मी स्वतः घेतलेला आहे, एक काही नगरपालिका चालवत असताना मी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला अधिक विकासाच्या करता बाहेरून पण मदत होणं तेवढंच गरजेचं आहे. आणि म्हणून केंद्र सरकारकडनं त्या मदतीकरता तुम्हाला कसं सहकार्य करता येईल, राज्य सरकारच्या मधनं जी काही मदत द्यायची असते त्याच्यात कशी तुम्हाला सगळ्यांना सहकार्य करता येईल, ह्याकरता मी कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारची खात्री मी धर्माबादकरांना देतो. पण हे सगळं जर आपल्याला करायचं असेल आणि त्याच्यातनं धर्माबाद शहर, रत्नाळी आणि बाळापूरचा सर्वांगीण विकास करून घ्यायचा असेल तर आपल्याला घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून आमच्या बावीसच्या बावीस उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आपण काम करावं असं आव्हान मी करतो, विनंती करतो. विनंती करण्याचा अधिकार घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे. त्यांचा आदर करून मी आपल्याला तशा प्रकारचं आव्हान करतो. आणि आता आजचा उद्याचा दोन तीनच दिवस राहिलेले आहेत, त्याबद्दल सर्वांनीच काळजी घ्यावी. मध्ये गॅप खूप पडला, काही कोर्टबाजी झालेली असल्यामुळं खरं तर ह्याचा निकाल.
लगेचच लागणार होता, मतदान लगेचच होणार होतं, पण काही निवडणुका पुढं गेल्या, त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना पण थोडासा त्रास सहन करावा लागला, उमेदवारांना पण मतदारांच्याकडं सारखं सारखं जावं लागलं आणि त्याच्यातून त्यांचाही तिथं त्यांना श्रम घ्यावे लागले. ह्याही गोष्टी आपल्याला नाकारता येणार नाही. पण आता ती वेळ जवळ आलेली आहे बटन दाबण्याची, त्यावेळेस मात्र घड्याळाला विसरू नका आणि त्याच्यातनं आपलं पवित्र असं बहुमोल अशा प्रकारचं मत आमच्या वैशालीताई विनायकराव कुलकर्णी साहेब ताईंना आणि बाकीच्या सर्व आमच्या एकवीस उमेदवारांना आपण द्या, अशा पद्धतीनं मी पुन्हा आपल्याला आवाहन करतो. विकासाच्या बाबतीमध्ये तिथं मदत करायला मी कुठं कमी पडणार नाही हा शब्द देखील मी धर्माबादकरांना देतो. आणि पुन्हा एकदा स्वर्गीय बापूसाहेब गोरठेकर आणि स्वर्गीय विनायकराव कुलकर्णी साहेब उर्फ बाबा ह्या दोघांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथं थांबतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.